सेटल होऊ दे सर्वांना.
एक मिनिट, पहिले माझे हात जोडून विनंती आहे की मागच्या
किती वेळ चर्चा झाली, काय काय विषय होते, काय सविस्तर सांगा.
महाराष्ट्रात महायुतीतून निवडणूक लढण्याचा निर्णय झालेला होता. त्यानुसार काल सुमारे सव्वा तीन चार तास चर्चा झाली. बहुतांश जागेमध्ये <clears throat> आपल्याला निवडणूक कशी जिंकायची आहे <clears throat> आणि महायुती म्हणून नागपूरमध्ये पुन्हा सत्ता कशी स्थापन करायची आहे या संदर्भामध्ये चर्चा झाली. त्याची स्ट्रॅटेजी ठरण्यात आली. काही विषयावर वाद होता, तो वाद काल पूर्णपणे त्याच्यात तोडगा निघाला नाही. आज सकाळी परत मी, किरणजी पांडव, कृपालजी तुमाने, सूरजजी गोजे आम्ही या ठिकाणी आलो आणि आज चर्चा झाली आणि त्या चर्चेतून निवडणूक कशा पद्धतीने लढायची, शेवटी महायुतीतूनच निवडणूक लढणार आहोत आणि कशा पद्धतीने कोण कुठली जागा लढणार आहे याचा निर्णय झालेला आहे आणि या निर्णयातून कशा पद्धतीने निवडणूक जिंकायची त्याचा स्ट्रॅटेजी ठरलेली आहे आणि त्यानुसार महायुती झालेली आहे.
आठही जागेवर शिवसेनेचे उमेदवार असेल, आठही जागेवर शिवसेनेचे उमेदवार.
जागा जागा उमेदवार आपले एबी फॉर्म कोणकोणत्या उमेदवारांना देण्यात आले आहेत?
आता तीन वाजता आपल्याला कोण उमेदवार कुठल्या चिन्हावर कुठून लढणार आहे या संदर्भामध्ये आपल्याला अधिकृत माहिती देता येईल.
दोन्ही उत्तर नागपूरचे दोन्ही उत्तर नागपूरचे दोन्ही उत्तर नागपूरचे
तुम्हाला भाजप उमेदवार देणार आहे का?
काही सर्व पत्ते आता ओपन करायचे नसतात, काही पत्ते ओपन करण्यासाठी थोडी श्रद्धा आणि सबुरी ठेवा.
उमेदवार.
मैत्रीपूर्ण लढतीचा प्रस्ताव तुमच्या नेत्यांनी दिला, तो मान्य झालाय का? असं होणार आहे का?
या संदर्भामध्ये थोड्या वेळानंतर आपल्याला अधिकृतपणे माहिती मिळेल. काही गोष्टी पब्लिकली आता ओपन करता येत नाही. दुसऱ्याला आम्ही काय करणार आहोत हे पत्ते आता आम्हाला ओपन करता येणार नाही.
दोनच जागा तुमच्या राहणार आहे असं
एकशे एक्केचाळीस किती जागा किती जागा?
जागावर तोडगा निघाला, किती जागेवर मैत्रीपूर्ण लढत आहे?
या सर्व विषयावर आपल्याला लव थोड्याच वेळानंतर माहिती मिळेल.
पण आठ जागा मिळाल्या, दहा मिळाल्या, आकडा तर ठरला असेल ना भाऊ काही?
आता जे आकडा ठरलेला आहे ते आज शेवटची तारीख आहे, तीन वाजेपर्यंत आपल्याला सर्व माहिती मिळेल.
किती उमेदवार?
तुमच्या चिन्हावर तुमचेच लोक असेल, तुमच्या चिन्हावर तुमचेच लोक असेल.
शेवटी आमचे जे चेहरे होते आणि आमचे जे कॅडरचे कार्यकर्ते होते त्यांना अकोमोडेट करावं हे आमचं हट्ट होतं.
झाले मान्य तो?
आमच्या चेहऱ्यापैकी जे आमचे वर्षानुवर्षापासून काम करणारे कार्यकर्ते आहे, जे आमचे माजी नगरसेवक आहे, त्या लोकांना महानगरपालिकेमध्ये स्थान मिळावं आणि माननीय एकनाथजी शिंदे यांचे जे शिल्लेदार आहे ते महानगरपालिकेत गेले पाहिजे, ही आमची भावना होती. आणि हे बघा, हे मान्य आम्हाला की आम्ही आम्हाला आता शून्यातून विश्व निर्माण करायचं आहे.
दोन हजार बावीसला वीस जूनला क्रांती झाल्यानंतर आम्ही सातत्याने पूर्ण विदर्भामध्ये प्रामाणिकतेने लढत आहोत. आताची नगरपालिकेची निवडणूक देखील आम्ही ताकदीने लढलो, अनेक ठिकाणी चांगले मतदान मिळाले. आज नागपूर जिल्ह्यामध्ये देखील आम्ही दुसऱ्या नंबरचा पक्ष पक्ष आहोत, काही झालं तरी. परंतु आता महायुतीच्या माध्यमातून सुवर्णमध्य कसं काढायचं, त्यातून युती महायुती कशी पुढे जाईल आणि आपले चेहरे कसे पुढे जातील या दृष्टीने नियोजन झालेलं आहे. आणि थोडाफार कुठे कॉम्प्रोमाइज करावा लागतो, शेवटी महायुती म्हणजे हा भाजपलाही करावा लागतो तर आम्हालाही करावा लागतो, परंतु साधारणतः आमचे चेहरे हे महानगरपालिकेत जातील या दृष्टीने आम्ही स्ट्रॅटेजी ठरवलेली आहे आणि त्यानुसार ही निवडणूक होईल.
हो,
हे चेहरे धनुष्यबाणावर
धनुष्यबाणाच्या चिन्हा
कॉम्प्रो काय नाही, एक मिनिट.
जाणार आहे की भाजपवर जाणार आहे?
कॉम्प्रोमाइज कॉम्प्रोमाइज नेमकं भाजपने केलं की तुम्हालाच करावं लागलं?
दोघांना दोघांना कॉम्प्रोमाइज करावं लागलं. शेवटी राजकारणामध्ये कुठल्या एका पक्षाला कॉम्प्रोमाइज करून होत नाही. काही कॉम्प्रोमाइज त्यांनी केलं, काही कॉम्प्रोमाइज आम्ही केलं आणि सुवर्णमध्य आम्ही काढले.
आठ आठ आठ
धनुष्यबाण
किती जागेवर कॉम्प्रोमाइज झालाय?
आठ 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 जागा मिळाल्या अशी चर्चा आहे, ख- खरं आहे का त्यापेक्षा जास्त मिळाल्या?
तुमच्या चर्चेला तीन वाजता पूर्णविराम लागेल.
किती जागेवर कॉम्प्रोमाइज झालाय? चिन्ह तुमचे जे चेहरे असणार आहे ते कुठल्या चिन्हावर असणार आहे?
धनुष्यबाणाच्या चिन्हा धनुष्यबाणावरती भाजपचे किती कार्य किती लोक राहणार आहे?
तुमचे चेहरे कुठल्या चिन्हावर असणार आहे?
धनुष्यबाणाच्या चिन्हावर भाजपचे किती लोक राहणार?
तीन वाजता तुम्हाला या संदर्भामध्ये
कळू.
Thank you.
कळवेल.
आपल्या सोबत आहेत.